जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा करणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात चांगल्या प्रतीचे गाजर मिळतात. हे एक किलो गाजर भरपूर माती असल्यामुळे स्वच्छ धुवून घेतली. गाजर घेताना असे मोठे जाड गाजर घ्यायचे. गाजराचा असा दोन्हीकडील भाग काढून घेतला. खाल्ल्यावर चव विसरणार नाही असा मस्त गाजराचा हलवा होतो. गाजराची वरची साल काढून त्याचा असा किस करून घेतला. गाजर किसून घेतलं की एकसारखा गाजराचा किस तयार होतो. छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. एक किलो गाजरसाठी अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी तूप, आठ नऊ इलायची, यातील अर्ध जायफळ, एक वाटी साखर. गोड किती पाहिजे त्याप्रमाणे साखर कमी जास्त करायची. गाजरचा हलवा बनविण्यासाठी एक जाड तळाची कढई, यामध्ये या चमच्याने चार चमचे तूप. तूप मेल्ट झालं, गाजराचा किस मीडियम फ्लेमवर तुपावर परतून घेते. तुपावर असा परतून घेतल्याने गाजर हलवा छान मऊसूत होतो. चार पाच मिनिट तुपावर असा परतून झाला की असा थोडासा रंग बदलतो. एक किलो गाजरसाठी एक लिटर दूध आधीच गरम करून अर्धा आटवून घेतलं. यामध्ये दूध साईसहित आटवलेलं दूध टाकलं की खवा टाकायची आवश्यकता नाही. साईमुळे मस्त मखमली हलवा तयार होतो. झाकण न ठेवता तळापासून फिरवत राहा, म्हणजे तळाला लागत नाही. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा. मीडियम फ्लेमवर दहा मिनिट होऊ द्यायचं. दहा मिनिटानंतर यातील दूध आटल्यानंतर यामध्ये एक वाटी साखर. जास्त गोड आवडत असेल तर यापेक्षा साखर जास्त घ्यायची, कमी गोड आवडत असेल तर एक वाटीपेक्षा कमी साखर घ्यायची. साखर टाकल्यावर असं थोडं पाणी सुटतं, ते आटवून घेते. एक किलो गाजरला एक वाटी परफेक्ट प्रमाण आहे.
एक वाटी साखर टाकली तर खूप जास्त गोड होत नाही. दोन ते तीन चमचे तूप. असं तूप टाकल्यामुळे हलव्याला खूप छान चव येते. अर्ध जायफळ, इलायची पावडर हे सर्व मिक्स करते. गोड पदार्थामध्ये जायफळ टाकल्यामुळे चव छान येते. या पद्धतीने केलेला हलवा खूप छान होतो. यामध्ये काजू, मी फक्त काजूच घेतले. तुम्हाला आवडत असेल तर बदाम, पिस्ता पण घेऊ शकता. एक मिनिट छान परतून घेते. दूध आटवून घेतल्यामुळे मस्त क्रीमी हलवा तयार होतो. घरच्या साहित्यात या पद्धतीने गाजर हलवा कुणीही बनवू शकेल, इतकी सोपी रेसिपी आहे. हलवा दुधामध्ये शिजवलेला आहे, तूप सुटत आहे. मस्त मखमली क्रीमी हलवा तयार आहे. रंग पण छान आला आहे. थंडीच्या दिवसात गाजर हलवा करून बघा. मस्त गरम गरम गाजर हलवा खायला छान लागतो. वरून थोडा पिस्ता. बघा गाजर हलवा किती छान झाला आहे. पारंपरिक पद्धतीने एकदा करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.